तुमच्या परिवाराच्या भेटीला आले होते आणि काही राजकीय चर्चा झाली का?
सगळं ये ना.
कारण चर्चा अशी सुरू आहे की आता काका अगोदर गेले अजितदादांबरोबर, आता तुम्ही देखील अजितदादांच्या सोबत जाणार आहे.
अरे यार, बूम खाली घ्या ना राव.
ते कृषी उत्पन्न बाजार
प्रशांत, थोडा खाली घे.
येतच नाही माझा, सगळ्यांचे येत आहे.
समितीचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला हजेरी लावून ते नंतर आमच्या काकांकडे जेवायला आले होते. आमचं घर शेजारीच असल्यामुळे तर कौटुंबिक फक्त मी तिथं गेलो आणि चहापानाला आमच्या घरी बोलवलं. त्याच्यामुळे फक्त कौटुंबिक चर्चेपलीकडे काय चर्चा झालेली नाही.
मात्र तुमची देखील बऱ्याच वेळ चर्चा झाली आतमध्ये, मग असं काही?
आता एवढे राज्याचे उपमुख्यमंत्री माझ्या घरासमोरून जातात तर मी चहाला बोलू नये? एवढं तरी आपलं पाहुणचार करणं, आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं, पाहुणचार करणे आपली मराठमोळी संस्कृती आहे.
परंतु कुठेतरी तुम्ही मामा अजून निर्णय घेत नाहीये म्हणून तुम्ही निर्णय घेत नाहीये का? अशी म्हणजे मामांची चर्चा सुरू आहे की मामा
कसला निर्णय घेत नाही मामा?
भाजपमध्ये जात आहे अशा चर्चा अधूनमधून.
भाजपमध्ये जातील किंवा पक्ष सोडतील अशी चर्चा सुरू आहे, मात्र त्यांच्या निर्णयावर तुमचा निर्णय अवलंबून आहे.
नाही, पण मामा तर काय मला बोलले नाही, असं तुमच्याकडनंच ऐकतो मी असं.
तर काही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एखादं मंत्रिपद देण्याची काही याबद्दल चर्चा केली का अजित पवारांनी? कारण नाही नाही, पण तरी पण काय नाही नाही कौटुंबिक या नात्याने तुम्ही जिल्ह्यात.
मी विरोधी पक्षात आहे, माझ्या काय मंत्रिपदाची चर्चा माझ्याकडे कशी करते? नाही नाही, फक्त चहा घेतला, आईस्क्रीम ते म्हटले गोड नको जास्त, चहा घेतला एवढंच, बाकी काही नाही विषय. काय तब्येतीची विचारपूस झाली.
परंतु मग विरोधी पक्षात तुम्ही आहात, मग तुम्ही काही तक्रारी पण केल्या असतील युती सरकारबद्दल, राष्ट्रवादीबद्दल?
हे काय कसं आहे, पाहुणा आपल्या घरी आल्यावरती राजकीय आपलं नॉर्मल आपलं तब्येतीचे विचारपूस पलीकडे काही चर्चा झाली नाही.